आज शेतकरी कर्जमाफीचा घोषणा निश्चितपणे होईल निजामाच्या तावडीतून तर सुटग पण अधिकाऱ्यांच्या तावडी सापड गो वाट्याला येता कामा नये या दृष्टीने आपल्याला हा खर्च हा अध्यक्ष महाराज वैधानिक विकास निमंडळ निहाय अपेक्षित आहे यामध्ये आपण शेतकऱ्यांच्या दृष्टीने अभिभाषणामध्ये महामहीम राज्यपाल महोदयांनी शेतकऱ्यांच्या हितासाठी केलेल्या काही योजनांना स्पर्श केला पण अध्यक्ष महाराज आज महाराष्ट्रामध्ये आपल्या एकूण ग्रॉस स्टेट डोमेस्टिक प्रॉडक्टमध्ये कृषी क्षेत्राचं योगदान कमी आहे आणि दोन हजार अकराच्या लोकसंख्येनुसार विचार केला तर महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठा रोजगार देणारा म्हणजे साधारणतः चार कोटी पंचावन्न लक्ष रोजगार दोन हजार अकराच्या लोकसंख्येमध्ये आपण दाखवूया त्यापैकी दोन कोटी साठ लाख शेतकऱ्यांच्या शेतीवर अवलंबून आहे आज दुर्दैवानी शेतीचं भौगोलिक क्षेत्र वन पॉइंट थर्टी फोर हेक्टर पर्यंत मर्यादित आलाय शेतकऱ्यांना सर्वात मोठी मदत ही शासनाच्या वतीने करावयाची असेल तर ती कर्जमुक्तीची आहे त्याला पुन्हा एकदा या बोझ्यातून मुक्त केलं पाहिजे या ओझ्यातून मुक्त केलं पाहिजे आणि खर तर आपण राज्य सरकारचा मॅनिफेस्टो देतानाच या संदर्भामध्ये आपली भूमिका स्पष्ट केली की आपण कर्जमुक्ती देणार आणि माझा विश्वास आहे की आपण रघुक रित सदाच आई प्राण जाय निवडणुकीच्या अगोदर जे आश्वासन आपण दिलं हा प्रभु रामाचा जर देश आहे तर निश्चितपणे राजा हरिश्चंद्राच्या मार्गाने काहीही त्रास झाला तर चावेल आपल्या अंगावरचे कपडे उतरले तरी चालेल पण अंघाला कर्जमुक्ती ही गरजेची आहे आणि शेतकऱ्यांना सर्वात मोठी मदत ही शासनाच्या वतीने करावयाची असेल तर ती कर्जमुक्तीची आहे त्याला पुन्हा एकदा या बोझ्यातून मुक्त केलं पाहिजे या ओझ्यातून मुक्त केलं पाहिजे आणि खर तर आपण राज्य सरकारचा मॅनिफेस्टो देतानाच या संदर्भामध्ये आपली भूमिका स्पष्ट केली की आपण कर्जमुक्ती देणार आणि मला विश्वास आहे की आपण रघुक सदाचवी प्राण जाय निवडणुकीच्या अगोदर जे आश्वासन आपण दिग हा प्रभू रामाचा जर देश आहे तर निश्चितपणे राजा हरिश्चंद्राच्या मार्गाने काहीही त्रास झाला तर चालेल आपल्या अंगावरचे कपडे उतरले तरी चालेल पण या कर्जमुक्ती ही गरजेची आहे आणि दहा तारखेच्या अधिवेशनामध्ये ही कर्जमुक्तीची घोषणा निश्चितपणे होईल हा माझी अपेक्षा आहे